डोकं नुसतं सुंद झालंय, जड झालंय, सर्दी गणगणली आहे, खोकून खोकून जीव हैराण झालाय. चला, डोसा प्रकरण चालू आहे, दाखवते. आज कोथिंबीर नाही, मिरच्या नाहीत, मूडच नाही आहे. पण म्हटलं भुकेला पोटभर खाल्लं का नाही बरं असते ते. हे बघ, मस्त झाला का नाही सुंदर. ताजी केलेली चटणी. तुम्हाला सांगते, चटणी काढून ठेवायला सुद्धा मूड नाही अशी अवस्था झालेली आहे. काढून सुद्धा ठेवावं असं वाटत नाही. तसंच मिक्सरच्या भांड्यामध्ये फ्रीजला लावलेली आहे. एवढी पावसामुळं भिजले ना, तब्येत बिघडलेली आहे. सायरप चालू केलेला आहे. रात्री झोप छान झाली, सकाळी बरं वाटलं. अंगभर ताप होता काल दिवसभर. मग म्हटलं <clears throat> नाश्ता करूया, पोटभर नाश्ता करणार, जरा डुलकी काढणार. मस्त आंघोळ केलेली आहे, कारण आजारी असलं ना आणि आंघोळ केली की एकदम फ्रेश वाटतं, एकदम फ्रेश वाटतं. कडक ताप असेल तर अंग पुसून घ्या, पण गुणगुण गुणगुण असेल ना, कडक पाण्याने 1-2 तांबे का होईना आंघोळ करायची, एकदम फ्रेश वाटतं. आता <clears throat> एक ओढणी घेणार गुंडाळून आणि झोपून टाकणार. तुम्ही म्हणता मला रोज रोज डोसे काय खायचे, वेगळं खायचं, पोट भरीचं होतं आहे आणि आवडतंय ना आपल्याला, मग काय प्रॉब्लेम. आपल्याला दोन गोष्टी महत्त्वाच्या, पोटभरीचं असणं आणि आवडचं असणं. आणि करायलाही सोपं काय नाही आहे सोडा, पण सोपं आहे. डोसे जर निघाले असतील, तुमच्याकडे लोणी तयार असेल, चटणी तयार असेल तर काय प्रॉब्लेम आहे ना. 3 दिवसात एकदा चटणी करायची. यावेळेला तर कांदा लसूण पण घातलेलं नाही आहे का ह्याच्यात, फक्त ढबू मिरची, फुटाण्याची डाळ, जिरं, साधी मिरची, पुदिना खूप छान लागला आहे माझ्याकडे पुदिना. असा जबरी खोकला लागलेला आहे. विश्रांती, कोमट पाणी पिणे, दूध चालत नाही मला, संडासला जावं लागतं, त्यामुळं कोमट पाणी पिणे आणि सायरप घेणे सारखं सारखं. वरचा श्वास वर, खालचा श्वास खाली.
तर चटणी आज कांदा आणि लसूण घातलेला नाही आहे त्याच्यात. बाकी सगळं फुटाण्याची डाळ आहे, फोडणी आहे, शेंगदाणे आहेत फोडणीत घातलेले. मस्त झाली आहे. कोथिंबीर पण नाही आहे. हिरवी ढोबळी मिरची असली की नाही मग कोथिंबीर नसली तरी चालतं. मस्त झाली आहे चटणी, नुसती खावे. हल्ली तर हे ब्रेड आणतात आणि ब्रेडबरोबर ही चटणी खातात. तर माझं नारळावर का फारसं प्रेम नाही सांगते. नारळ एकतर फोडावा लागतो, फोडल्यावरती तो चांगला निघेल याची गॅरंटी नाही, म्हणजे आपण त्याच्या भरवशावर राहू शकत नाही नारळाच्या. हल्ली कोवळे नारळ काढतात, त्यामुळे ते लवकर खराब होतात सगळे. काही वेळेला खवट लागतात, काही वेळेला नारळाला चवच नसते कोवळे असल्यामुळं. कशासाठी घालायचा नारळ? हल्ली ओटीत सुद्धा बिनधास्त बायका वाळकट नारळ घालतात, जुनाट. हल्ली नारळ म्हणजे हा इकडून तिकडं सरकव, जसं ब्लाऊज पीस आपण सरकवतो तसं नारळ ही एक प्रकार सरकवायचा प्रकार झालेला आहे. हल्ली इकडचे तिकडे नारळ सरकवलेले असतात, जुनाट कुठले तरी, इकडं ओटी भरलेला तिकडं ओटी भरलेला, ह्या देवाचा त्या देवाचा, वाळकट कळकट. पूर्वी कसं होतं, ओटी चांगल्या नारळाची भरायची ना, भरलेले पाणी असलेल्या. हल्ली तो कन्सेप्टच गेला. उगाच काहीतरी एक वस्तू नारळाच्या ठिकाणी नारळ, मग त्याच्याऐवजी एक फळ द्या, केळंच द्या तरी चालतंय, ते काही नाही. वाळकट नारळ भरायचे. मी तर म्हणते पाणी असलेला पण देऊ नका, तोही खवटच निघतो बऱ्याच वेळेला. त्यामुळे नारळावर प्रेम नाही माझं. नारळाची चटणी, कोकोनट चटणी हा प्रकार माझ्याकडं नाहीच म्हटलं तरी चालेल. पुन्हा ते अवघड हो, नारळ आधी फोडायचा, मग ते काढायचा, खोवायचा किंवा मिक्सरमधनं काढायचा, बारीक करायचा, 100 नाटकं. आणि नारळाची चटणी टिकत नाही हो अशी 3-3 4-4 दिवस. परवा तर एका बाईनं मला ओटी घातली नारळाची, कुठल्या तरी देवाहून आलेला होता तो, त्याच्यावर सगळं ढीगभर काय काय लावलेलं होतं. देवात आपण कुठल्या देवळाला गेला की घालतात ना ओटी, ते तर कुठं आहे तो नारळ घालतात पटकन, ते तर काय करणार पुजारी लोक. इतका जुना नारळ होता, त्याला मस्त सगळ्या जाळ्या लागलेल्या होत्या.
आतल्या नारळाचा गोटासुद्धा झालेला नव्हता. असं असं वाजवल्यावर गोटा वाजतो, मग तो आतमध्ये सगळा वाळकट कुचकाच असणार, सगळा खराब. काय करायचे सांगा, फोडण्याचा त्रास कोण घ्यायचा तो. पूर्वी असे नारळ नदीला व्हायची पद्धत होती, पण तुम्हाला एक सांगते, नदीला वाहू नका असे नारळ. नद्यामध्ये तुम्हाला आजकाल हे जे एवढे पूर यायला लागलेत, ते काय यायला लागलेत पूर? नारळ वाहून नव्हे. आपल्याकडे एक पद्धत होती, निर्माल्य टाक तिकडं ने, धान्य नाक टाकणं, सगळ्या वस्तू नेऊन त्या नदीत टाकायच्या. नदीला नाही आता खोली, सगळ्या नद्यांमध्ये गाळ भरलेले. नदीची पात्र झाली उथळ, प्रचंड उथळ झाल्या. एक दिवस दोन दिवस पाऊस पडला की लगेच पाणी पसरतच, लगेच म्हणायचं पूर आला, महापूर आला. सगळीकडे आत्ता जे सगळं चालू आहे ना, आपण काय म्हणतो, नदीच्या पात्रात घरं बांधायला लागलेत म्हणून तसं होतंय. हो ते आहेच, पण नदीची पात्र उथळ झाली म्हणून नदीच्या पात्रात गेले ना लोक घर बांधायला. प्रचंड गाळ, आणि त्यात एवढ्या गणपतीच्या मूर्ती प्रत्येक गावामध्ये विसर्जन करतात. त्या मोठ्या मोठ्या मूर्ती कसल्या असतात? POPच्या असतात, प्लास्टर ऑफ पॅरिसच्या. त्यामुळं काय होतं, <clears throat> आपण म्हणतो ते पुढं वाहत जातात वाहत जातात, नाही, खाली जाऊन बसतात बऱ्याच वेळेला. त्याच्यामध्ये लोखंड असतं ना, तर त्यामुळं कसं किती जोर जोरात बोलतात हल्ली हे. हे बघा, तिकडच्या खोलीत आहेत आणि इतक्या जोर जोरात बोलायला लागले फोनवर, काय बोलायचं नाही. वय झालं की असंच असतं. फोनचं पण समोरच्याला रेंज नसते, त्यामुळे तो जोरात ओरडत असतो, आपण इकडनं जोरात ओरडत असतो. आणि त्यात आम्ही आता वय झाली आमची, ऐकायला येत नाही, कमीच येतं. आ आ करायचं तरी असं इतकं जोरात ओरडतात. तर नद्याची पात्र <clears throat> हे गणपतीनंतर हे त्याच्या आतमध्ये काही वेळेला असे लोखंड घातलेले असतात ना, मोठ्या मोठ्या मूर्तींच्या आतमध्ये लोखंडाच्या सळ्या, त्यामुळे ते डुबतात आणि तिथंच थांबतात, पुढं वाहून जात नाहीत. आणि अहो हजारो मूर्ती त्या एका नदीच्या पात्रामध्ये, काय होणार मग? नदीचं पात्र उथळच होणार.
सगळी पात्र उथळून बसलेली आहेत. सळ्या बिळ्या सगळ्या असतात ना त्या मूर्तींच्या आतमध्ये, त्यामुळे मूर्ती वाहून जात नाहीत कुठं, फार कमी मूर्ती वाहून जातात. त्यामुळे ह्या मूर्तींच्यामुळे सुद्धा नद्यांची पात्र उथळ व्हायला लागलेली आहेत. काय करायचं, लोकांना समजत नाही म्हणायचं का समजून उमजून कळतं पण वळत नाही म्हणायचं, तर दुर्लक्ष करतात लोक. काय का होईना ते बेजबाबदार वृत्ती वाढत चाललेली आहे. ह्या वर्षी तर गणपतीच्या प्रचंड मोठ्या मोठ्या होत्या माहिती आहे मूर्ती सगळ्या अशा बघायचो, तर ठेवणार तरी कुठं? मग काय, त्या पाण्यात सोडायच्या आणि पात्र उथळ करायची. मग पाऊस आला की लगेचच महापूर येतो, पात्राच्या बाहेर पाणी पडतं आणि ते पाणी लोकांच्या घराघरात जातं. किती नुकसान आहे सांगा. विचार कराल तेवढं कमीच आहे नाही का. मल्टीव्हिटॅमिन खाल्लीच पाहिजे कंपल्सन, कोमट पाणी. विटॅमिन्स कमी पडली ना शरीराला तुमच्या की मग तुम्ही उत्साह कमी होतो सगळं ढीगभर. माझा डोसा जळेल.
अगं बाई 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 बाई, कसा वर येऊन बसलाय बघा, हे बघा. जरा दुर्लक्ष झालं असतं तर गेलाच असता. आज काही घातलेलं नाही आहे, नुसतं जिरं ओवा. नाही काही झालं नाही, बारीक असतो ना त्यामुळे. मस्त झाला डोसा. कधी का खाईनात आता, एक करून ठेवायचा, जेवतानाच खातात हल्ली.